हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चविष्ट महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर आंब्याचा सीझन सुरू आहे, तर आंब्यापासून बनवणार आहोत आज मस्त अशी झटपट अगदी दहा ते बारा मिनिटात तयार होणारी आंबा बर्फी किंवा आंब्याच्या वड्यासुद्धा तुम्ही म्हणू शकता. एकदम पटकन तयार होते. चला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आंब्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर दोन आंब्याचा पल्प किंवा जो गर आहे तो आपण काढून घेणार आहोत. आंब्याची साल बाजूला काढल्यानंतर आंब्याच्या ज्या फोडी आहेत त्या आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहोत. बाहेरची साल काढून घेतलेली आहे. जो आंब्याचा गर आहे, पल्प आहे, तो आपण मिक्सरमध्ये एकदा दोन मिनिटासाठी ग्राइंड करून घेणार आहोत. तर एकदम स्मूथ आपलं इथे आंब्याचा पल्प तयार आहे, बघू शकता. अजिबात त्याच्यामध्ये गाठी वगैरे किंवा आंब्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे याची काळजी घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने आंबा व्यवस्थितपणे ग्राइंड करून घेतल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत अर्धा कप मिल्क पावडर. तर आजची जी आंबा बर्फी आहे त्यामध्ये अजिबात आपण खवा किंवा जो मावा असतो त्याचा वापर करणार नाही आहोत, कारण इझिली अवेलेबल नसतो म्हणून. तर अर्धा कप घातलेली आहे मिल्क पावडर, त्यानंतर पाव कप घातलेली आहे साखर. जर आंबा थोडासा चवीला आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण अजून दोन ते तीन चमचे वाढवू शकता. तर मी इथे दोन आंब्याचा गर घेतलेला होता, अर्धा कप घेतलेली आहे मिल्क पावडर आणि पाव कप घेतलेली आहे साखर. तर सगळं साहित्य मिक्सरमध्ये एकदा ग्राइंड करून घ्यायचं. एकदम स्मूथ अशी याची एकदम पल्पी टेक्स्चरचं हे मिश्रण इथे तयार आहे. गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यावरती हे जे सगळं बर्फीचं मिश्रण आहे आपण छान घट्ट याचा गोळा होईपर्यंत मस्तपैकी तुपावरती परतून घेणार आहोत. तर सुरुवातीला हे जे मिश्रण आहे थोडंसं पातळ वाटतं, पण मिल्क पावडर साखर घातल्यामुळे लगेचच आळून येतं, घट्ट होतं. तर अजिबात खवा किंवा माव्याचा वापर न करता एकदम झटपट अशी ही तोंडात विरघळणारी आंबा बर्फी तयार होते. आंब्याचा सीझन सुरू आहे, मस्तपैकी बाजारात रसरशीत असे आंबे आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही दहा ते पंधरा दिवस टिकणारी आंबा बर्फी नक्की करून बघा. तर चार ते पाच मिनटं छान परतून घेतल्यानंतरच आपलं मिश्रण तुम्हाला थोडंसं घट्ट दिसायला लागलेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे घट्ट होईपर्यंत याला छान परतून घेणार आहोत. सतत तुम्हाला हलवत याला अजिबात सोडायचं नाही आहे, नाहीतर कडेला खाली तळाला चिकटू शकतं, करपू शकतं. सतत याला आठ ते दहा मिनिटांपर्यंत शिजवल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीचं याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. आता हे बर्फीचं मिश्रण, आंबा बर्फीचं मिश्रण तयार आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि बोटावरती अलगद छान याची गुठळी किंवा छोटासा गोळा तयार होतोय का ते बघायचं. न चिकटता याचा गोळा तयार झाला पाहिजे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक चमचा साजूक तूपसुद्धा घातलेला आहे. तर अशा पद्धतीने खूप जास्त गरम असतं हे मिश्रण, थोडंसं थंड करून घ्यायचं आणि हातावरती छान याची गोळी अशी होती का बघायची. हाताला अजिबात चिकटली नाही पाहिजे, म्हणजे आपलं बर्फीचं मिश्रण छान तयार आहे. आणि अजून एक दुसरं ओळखण्याची पद्धत म्हणजे हे मिश्रण कढई सोडू लागतं, बघू शकता कढईला अजिबात चिकटत नाही आहे. याचा अर्थ आपलं आंबा बर्फीसाठीचं मिश्रण इथे तयार आहे. लगेचच गॅसची फ्लेम बंद करूया आणि बर्फीसाठी इथे मी एक प्लेट उलटी करून त्यावरती तुपाचा हात लावून घेतलेला आहे.
आणि सगळं आंबा बर्फीसाठीचं जे मिश्रण आहे ते आपण या ताटावरती अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर एकदम बनवायला सोपी आहे, दहा ते बारा मिनिटात ही आंबा बर्फी तयार होते आणि चवीला तर अप्रतिम लागते, तोंडात टाकताच विरघळते, अजिबात खवा नाही आहे, मावा वापरलेला नाही आहे. दोन चमचे तुपात तुमची ही आंबा बर्फी तयार होते. तर अशा पद्धतीने सेट करून घेऊया. थोडीशी मी अशा आकारात त्याला थापून घेतलेलं आहे. गरमागरम असतानाच तुम्हाला याला आकार देऊन घ्यायचा आहे. वरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे, काजू बदाम किंवा पिस्ते घालू शकता किंवा मग प्लेन ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहे. एक तासभरासाठी मी याला असंच ठेवून देते. फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालेल, पण बाहेरच व्यवस्थितपणे छान कोरडी होते, सेट होते. त्यानंतर आपण याच्या हव्या त्या आकारात वड्या पाडू शकतो आणि आपली ही झटपट अशी आंबा बर्फी इथे तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आजची ही तोंडात टाकताच विरघळणारी अशी आंबा बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.